मोठी बातमी, एकनाथ खडसेंनी भाजपमध्ये यावं, खासदार सून रक्षा खडसेंचं आवाहन, लोकसभेपूर्वी धमाका करणार? गेल्या काही दिवसांपासून अनेक बड्या नेत्यांचे भारतीय जनता पक्षात इनकमिंग सुरू आहे. आता भाजपचे पूर्वाश्रमीचे नेते एकनाथ खडसे यांच्या घरवापसीची तयारी सुरू असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. याबाबत एकनाथ खडसे यांच्या सून रक्षा खडसे यांनी सूचक वक्तव्य केल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. रक्षा खडसे म्हणाल्या की गेल्या काही दिवसांपासून अनेक मोठे नेते भाजपमध्ये दाखल होत आहेत. एकनाथ खडसेंनी भाजपमध्ये यावं ही आपली सर्वांची इच्छा आहे. एकनाथ खडसे यांचा भाजपचा पक्षप्रवेश हा जरी वरिष्ठ पातळीचा निर्णय असला तरी त्यावर एकनाथ खडसे यांच्या मनात काय आहे हे सगळं घडल्यानंतरच आपल्यासमोर येणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. रक्षा खडसे यांच्या विधानानंतर राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. आता एकनाथ खडसे हे लोकसभा निवडणुकीपूर्वी धमाका करणार का याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
मागच्या काळामध्ये बघितलं असेल की बरेचसे नेते आता मोठे इतर पक्षाचे सुद्धा नेते आता भारतीय जनता पार्टीमध्ये येऊ लागलेला आहे. आदरणीय नाथाभाऊंबद्दल मी एवढं सांगू नाही शकत, कारण शेवटी तो वरच्या पातळीचा विषय आहे आणि भारत म्हणजे पक्ष आता काय निर्णय घेतो आणि त्याच्यानंतर नाथाभाऊचं त्याच्यावर काय मत आहे हे तर सगळं घडल्यानंतरच आपल्या सगळ्यांना कळेल. पण नक्कीच एक कार्यकर्ता म्हणून किंवा बरेचसे लोकांची सुद्धा इच्छा आहे की नाथाभाऊंनी इकडे भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन परत काम केलं तर लोकांना आनंदच होणार आहे या गोष्टी.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.